नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मराठवाड्यामध्ये चांगलाच पाऊस झालेला आहे मागील आठवड्यामध्ये आणि विदर्भामध्ये एकदम तुरळक भागामध्येच पाऊस आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत होते की सरांपासून पुढील अंदाज घ्या आणि काय वाटचाल राहणार पुढील, ते तुमच्या माध्यमातून सविस्तर अपडेट द्या सर शेतकरी. हो हो.
आज नांदेड जिल्हा, यवतमाळ, हिंगोली,
हं. हां. हं.
वाशिम, त्याच्यानंतर परभणी, लातूर, बीड, धाराशिव, नगर जिल्हा, सांगली, सातारा, त्याच्यानंतर संभाजीनगर, इकडं बुलढाणा, जालना,
हं. हं, हं. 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 हं, हं.
बुल अकोला, अमरावती बऱ्याच भागामध्ये आज दुपारमध्ये ना दुपारनंतर तीनच्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवात होणार आहे चांगला.
आज अ, समजा आज वीस तारखेला दुपारनंतर.
हो, आणि हे कशामुळं विशेष म्हणजे ना ही लातूर जिल्ह्यात बी आता जे पडला पाऊस, पण काही भाग त्याच्यातून काही गावं सुटलेले आहेत.
हो हो, बरोबर आहे.
तर त्या गावाला ना आजच्या म्हणजे हे लातूर लातूर जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर सोलापूर ह्या जिल्ह्याला बराच फायदा होईल
हो.
इस वीडियो को सचिन
त्या पाऊस.
हां हां हां. हां.
ठाकरे अपने चैनल पर प्रस्तुत करते हैं।
आणि सर विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार, समजा विदर्भामध्ये कोणकोणते जिल्हे येणार मग पावसाच्या रडारवरती?
विदर्भातून आज ना समजा पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ,
हो.
तर जवळपास त्यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर,
हां.
अमरावती, अकोला, अकोट ह्या भागामध्ये ना दुपारनंतरच आज बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल.
हं. हां हां. आणि सर वाशिम जिल्ह्याची काय कंडिशन राहणार?
वाशिम येणार आहे आज दुप तिथं येईल संध्याकाळी साडेपाच सहाच्या नंतर येईल तिकडल्या भागात.
हां. हो का? आज पडणार आहे का वाशिम? हो का? आणि सर इकडे मराठवाड्यात जर आपण पाहायला गेलो तर तिथं किती जिल्हे येणार मग पावसाच्या रडारवरती?
मराठवाड्यात सगळीकडेच आज आज ना रात्रीच्या नंतर जवळपास म्हणजे सुरुवात काय होईल, अडीच तीन वाजता सुरुवात होईल बऱ्याच ठिकाणी. लातूरकडून, नांदेडकडून सुरुवात होईल.
हां. हां.
ना ला मराठवाड्यामध्ये लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, संभाजीनगर, बीड आणि धाराशिव याला ना रात्रीच्याला म्हणजे ना संध्याकाळी आठ नऊ वाजता खूप ठिकाणी पाऊस पडेल आणि रात्रीच्याला पुन्हा बारा एक दोनला पण चालू राहील.
हो. हां. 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 हं. हो. हो का?
म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी काय होईल, व्याप्ती वाढणार आहे सगळीकडे पावसाची. म्हणजे जे भाग सुटलेला आहे का त्याच्यात म्हणजे ना त्याच्यात सुद्धा आज कव्हर होऊन जाईल.
हां हां हां.
आमच्या इकडे खूप झाला, दोन तीनदा मुसळधार जवळपास दीडशे दीडशे मिलीमीटरचा पाऊस झाला आहे काल परवाचा.
हो का? बापरे! भरमसाठ झाला मग.
आणखीन वापसा नाही, पाच दिवस झाला.
हो का? आणि हे सर आपली कोकण किनारपट्टीला काय परिस्थिती राहणार?
ते पाऊस कंटिन्युअसली चालूच राहील.
ते चालूच राहणार का?
हां, ते चालू होणार, ते बंद होणार नाही.
हो.
त्याच्यानंतर काय होईल लगेच परत ना पंचवीसपासून पुन्हा काय होणार, पुन्हा विदर्भात पाऊस वाढणार आहे.
हां हां हां.
तसं चोवीसलाच येणार आहे मग ते पूर्व विदर्भ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ.
हां.
त्याच्यानंतर तो पाऊस पुन्हा लगेच अकोल्याकडे जाईल, बुलढाण्याकडे
हो.
इस वीडियो को
येईल.
हां.
त्याच्यानंतर इकडं असं हिंगोलीकडे येईल,
सचिन ठाकरे अपने चैनल पर प्रस्तुत करते हैं।
हां.
वाशिम, त्याच्यानंतर मग जालन्याचा काही भाग, बुलढाणा, तसाच जळगावकडे जाईल.
हां. हो. हो.
जळगावहून तसाच उत्तर महाराष्ट्राकडे नाशिक, आपलं नंदुरबार, धुळे, मग ते पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस राहील ते तसा पाऊस अठ्ठावीसपर्यंत.
हां हां. हो. हां, हां. हां.
आणि हे ह्या पट्ट्यामध्ये जास्त पडत आता जे सांगितलं ना समजा ते पूर्व विदर्भाचं ते जळगाव आणि मराठवाड्यामध्ये परभणी जिल्हा, आपलं लातूर, बीड, आमच्या इकडे रिमझिम रिमझिम पाऊस पडेल मग पण सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसचा म्हणजे आमच्या इकडे रिमझिम राहील, कुठं जोरात पण पडेल जसं जसं, पण इकडल्या भागात जास्त राहील समजा पूर्व विदर्भ.
हो. हो. हं. हो का? हं, हं. हो. हां. मग आता सर हे जे पाऊस सांगितला तुम्ही समजा आज वीस तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत, मग हे जोरदार राहणार की भाग बदलत राहणार?
हे वीस ते चोवीसचा जोरदार आहे समजा आता आजचा एकदम कालच व्हिडिओ झाला मी, काल मी बीड जिल्ह्यात गेलतो कडा आष्टीकडं, त्या कड्याला एक उद्घाटन होतं डिजिटल रूमचं, त्या उद्घाटनामध्ये तिथं शेतकरी आले होते, केवळ फक्त तिथं आष्टीला पाऊस पडला आणि कड्याला नव्हता, म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये कडा आष्टी तालुका आहे बघा.
हो का? हां, हां, हां. हां. हो, हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण मग त्या कड्यातील ते शेतकऱ्यांना म्हणलं तुम्हाला आज पाऊस येणार आहे म्हटलं रात्रीच्या, म्हणजे बीड जिल्ह्यात तिकडं.
हां, हां.
तर मग आज ना बीड जिल्ह्यात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे, बीड, लातूर, धाराशिवकडं, सोलापूर, पंढरपूर.
हो का? हां, हां. हो ना सर, आमच्या वीस किलोमीटर बाजूला पाऊस पडत आहे आणि आमच्या गावा गावामध्ये आठ दिवस झाले पाऊस नाही, अशी परिस्थिती व्हायली.
हा मग जिथं नाही पडला ना तिथं आता हे पाऊस पडणार आहे आजचा वीस वीस एकवीस बावीस तेवीसचा.
हो का? हां, हां.
किती? वीस जुलै, एकवीस जुलै, बावीस आणि तेवीस जुलैचा पाऊस पडणार, वीस एकवीस बावीस तेवीस.
वीस, एकवीस, बावीस, तेवीस. हां, हां, हां. तेवीस तारखेपर्यंत.
आणि त्याच्यानंतर ही पाऊस इकडल्या भागात जास्त राहणार, म्हणजे ह्या बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, म्हणजे इकडं कुठून काही ठिकाणी काय झालं, नायगाव, नरसी, बिलोली, धर्माबाद, इकडं निलंगा, औसा, देवणी, बसव कल्याण,
हां, हां. हो. हो. हां. हां, हां.
अक्कलकोट, ह्या पट्ट्यामध्ये काय पेनूर, त्या भागामध्ये बरेच गावं सुटलेले आहेत, तिथं आज पडणार आहे पाऊस जास्त, आजचा पाऊस.
हां. हो का? हां, हां. आता सर बऱ्याच अ, तज्ञाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की जुलैमध्ये म्हणजे ऑगस्टमध्ये खंड आहे. पुढच्या महिन्यामध्ये.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी म्हटलं होतं ना त्या तारखा तुम्हाला सांगितल्या होत्या का नव्हत्या?
हो, हो. तारखा सांगितल्या तुम्ही.
इस वीडियो को सचिन ठाकरे अपने चैनल पर
तुम्हाला म्हणलं होतं ना हे करून घ्या म्हणून.
हो.
प्रस्तुत करते हैं।
आता हे तुम्ही आता याच्यातली तारीख तुम्हाला आपण दिलेली ना कोणती आपली
अ, हो, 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 हो.
जुलैमधली सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस पाऊस दिलेला आहे ना हां
बरोबर आहे, बरोबर आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मागच्या यातली दिलेली आहे तुम्ही.
हां. आणि ऑगस्टमध्ये तुम्ही बघा बारा तेरा चौदा पंधरा ऑगस्ट आणि सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस ऑगस्ट, ही जे चार आणि चार आठ दिवस आहेत ना, ह्या आठ दिवसामध्ये ना म्हणजे त्या महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बेचाळीस गाव आहेत, तर जवळपास पण सत्तावीसशे गाव सत्तावीस हजार गावांना पाऊस पडणार त्या त्या आठ तारखामध्ये.
हां, हां. हो, हो. हां. हो. हां, हां. हो. बरोबर आहे. हो का?
म्हणजे ते बारा तेरा चौदामध्ये एक पडणार सत्तावीस हजार गावाला, आणि त्या पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसमध्ये पडणार, म्हणजे दोन पाऊस ऑगस्टमध्ये राहणार चांगला मोठाले.
हां. हां, हां, हां. मोठाले राहणार. पूर परिस्थिती पाहायला मिळेल का मग?
हां हो.
हो का? बरं, बरं. पाऊस जर झाला तर मी तुम्हाला संध्याकाळी कॉल करणारच.
आणि आता हे जायकवाडी धरण काय होईल ह्या याच्यात भरून जाईल बघा आता.
अ, या पावसामध्ये.
अचानक झालं एकोणऐंशी, मी म्हणत होतो ना या एकोणऐंशी ऐंशी टक्के होईल म्हणत होतो ना वीस तारखेला.
हो हो तुम्ही म्हटलं होतं मागच्या रेकॉर्डिंगमध्ये बारा तारखेची रेकॉर्डिंग आहे, तुम्ही म्हटलं होतं की वीस तारखेला ऐंशी टक्के भरून जाणार.
हो, ऐंशी टक्के होईल.
हो.
पण रात्री किती झालं, जवळपास.